काय तुमचे डोळे कोरडे पडतात, डोळ्यातून पाणी येतं, डोळ्यांची आग होते, तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आज बघणार आहोत Dry eye syndrome याविषयी माहिती. या ड्राय आय सिंड्रोममुळेच डोळे कोरडे पडणं, डोळ्यांची आग होणं, डोळ्यातून पाणी येणं असं होत असतं. हा त्रास वृद्धांमध्ये जास्त आढळतो. दर 4 वृद्धांपैकी एकाला हा त्रास आढळतो आणि महिलांमध्ये पुरुषांपेक्षा हा त्रास जास्त जाणवतो. रजोनिवृत्तीनंतर म्हणजेच मेनोपॉजनंतर महिलांना हा त्रास जास्त जाणवतो. तर याची कारणं काय आहेत ती बघूया. याची कारणं सांगताना सांगता येईल की प्रदूषण, एसीमध्ये जास्त वेळ राहत असाल त्यामुळे सुद्धा डोळे कोरडे पडतात, निद्रानाश, ताणतणाव, सकस आहाराचा अभाव आणि कमी पाणी पिणं आणि जास्त वेळ स्क्रीन टाईम असणं ही कारणं आहेत तुमचे डोळे कोरडे पडण्याची. याची लक्षणं बघूया. तुम्हाला जर ड्राय आय सिंड्रोम झाला असेल तर तुमचे डोळे कोरडे पडतात. तुम्हाला फॅनच्या हवेत सुद्धा बसवत नाही. फॅन लावल्याबरोबर डोळ्यातून पाणी यायला लागतं, डोळे चुरचुरतात, डोळे लाल होतात. काही जणांची तर दृष्टीसुद्धा कमी होते. आणि या वयामध्ये काय होतं की वृद्धावस्थेमध्ये अश्रुग्रंथीची कार्यक्षमता कमी होते, त्यामुळे डोळ्यांचा ओलावा कमी होतो आणि डोळे कोरडे पडायला लागतात. मग त्यासाठी उपाय काय करायचे ते बघूया. पहिला उपाय असा करायचा आहे की 20-20-20 हा फॉर्म्युला उपयोगात आणायचा. काय आहे हा फॉर्म्युला? 20 सेकंदासाठी 20 फूट दूर दर 20 मिनिटांनी बघायचा आहे. हा तो फॉर्म्युला आहे. म्हणजे थोड्या थोड्या वेळाने तुम्हाला 20 फूट दूर 20 सेकंद बघायचं आहे. यामुळे काय होणार आहे, तुमच्या डोळ्यांचा कोरडेपणा कमी होईल. दुसरा उपाय करायचा आहे, तुमचे डोळे मिचमिच करायचे आहेत, म्हणजे ब्लिंक करायचे आहेत, डोळ्यांची उघडझाप करायची आहे. ही दर 1 तासाला तुम्ही करणार आहात, त्यामुळे सुद्धा तुमच्या डोळ्यांचा कोरडेपणा कमी होणार आहे. आणि लॅपटॉपवर किंवा कम्प्युटरवर जर काम करत असाल तर छोटे छोटे ब्रेक घ्या, त्यामुळे तुमच्या डोळ्यांचा ताण कमी होईल. आणि ब्ल्यू लाईट फिल्टर ग्लासेस वापरा, त्याने सुद्धा तुमच्या डोळ्यांचा ताण कमी होतो आणि डोळ्यांचा कोरडेपणा कमी होतो. पाणी योग्य त्या प्रमाणात प्या. पाणी किती प्यायचं याचा माझा या आधीचा एक व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला देत आहे. त्यानंतर आहार संतुलित ठेवा, त्यामुळे काय होईल, ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स तुम्हाला योग्य त्या प्रमाणात मिळतील, त्यामुळे तुमच्या डोळ्यांचा कोरडेपणा कमी होणार आहे. तर अशी सगळी जर काळजी घेतली तर तुमच्या डोळ्यांचा कोरडेपणा निश्चित कमी होईल. पण जास्त त्रास असेल तर तुमच्या ऑप्थॅल्मॉलॉजिस्टकडे जाऊन तुम्ही डोळे चेक केले पाहिजेत. घरगुती उपायावर अवलंबून न राहता आधी डॉक्टरांकडे जाऊन चेक करायचं, नंतर हे उपाय करायला हरकत नाही. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.